नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री नवनाथांचं पारायण कसं करावं, त्यासाठी कोणते नेमधर्म पाळावे लागतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. काही प्रश्न असतील तर तेही कमेंट्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ पाहताना कमेंट्समध्ये लिहा आदेश. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये एकूण 40 अध्याय आहेत. या ग्रंथाचे पारायण 9 दिवसांमध्ये पूर्ण करावे. काही साधक या पद्धतीने पारायण न करता रोज 5 ते 100 ओव्या वाचतात, काही रोज एक अध्याय वाचतात, तर काही जण ठराविकच एक अध्याय दररोज वाचतात, कारण यातील प्रत्येक अध्याय एका विशिष्ट फलप्राप्तीसाठी आहे. आता या व्यतिरिक्त काही जण असे सुद्धा आहेत की जे 3 दिवसांमध्ये हे पारायण पूर्ण करतात, काही जण 5 दिवसांमध्ये, काही जण 7 दिवसांमध्ये, तर काही जण 11 दिवस सुद्धा या पारायणासाठी लावतात. तर या पद्धतीसुद्धा योग्यच आहेत. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने तसेच नाथांना शरण जाऊन केलेलं पारायण अतिशय दिव्य अनुभव देतं. आता पारायणाची पूर्वतयारी काय काय करायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. बघा, श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण सुरू करण्यापूर्वी फुलं, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पानं, सुपाऱ्या, नैवेद्यासाठी पेढे इत्यादी, तसेच अष्टगंध, शक्यतो हिना अत्तर, रांगोळी, नारळ इत्यादी गोष्टी तयार ठेवाव्यात. नंतर शुद्धोदकाने म्हणजेच शुद्ध पाण्याने स्नान करून अंगावर भस्माचं लेपन करावं. कलश स्थापन करावा. देवापुढे विड्याची पानं, सुपारी आणि दक्षिणा ठेवावी. तसेच नयन मनोहर सुंदर रांगोळी काढावी, अर्थात आपल्या पद्धतीने आपण ती काढू शकतो. समई लावावी आणि समई म्हणजेच नंदादीप 7ही दिवस अखंड तेवत ठेवावी. म्हणजे आता इथे मी तुम्हाला उदाहरणार्थ म्हणून सांगितलं की 7 दिवस आपण ही समई किंवा नंदादीप अखंड तेवत ठेवावा. तर तुम्ही जेवढ्या दिवस पारायण कराल तर तेवढेही दिवस आपला जो दिवा आहे तर तो तेवत राहिला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. नंतर कलशाची पूजा करून पुरुषांनी शक्यतो संध्या करून 108 वेळा गायत्रीचा जप करावा. एवढे झाल्यावर श्री गणेश, श्री कुलदैवत, आपले सद्गुरू, त्याचप्रमाणे वडील मंडळींना साष्टांग वंदन करून त्यांचे शुभ आशीर्वाद यासाठी घ्यावे. नवनाथ पारायणासाठी सोवळे ओवळ्याचे फारसे नियम नाहीत. शुभ्र धूत वस्त्र परिधान करून पारायण केले तरी पण चालते. असो, या ग्रंथाचे पारायण शुभ दिवशी शुभ नक्षत्रावरच शक्यतो सुरू करावे. रोहिणी, उत्तरा, अश्विनी, पुष्य, हस्त, मृग, चित्रा, अनुराधा व रेवती ही सगळी शुभ नक्षत्र आहेत. तसेच गुरुवार आणि शुक्रवार हे दिवससुद्धा हे पारायण सुरू करण्यासाठी शुभ दिवस म्हणून मानले जातात. यानंतर उजव्या तळहातावर पाणी घेऊन संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक आहे. कोणतेही धार्मिक कृत्य करण्यापूर्वी फलप्राप्तीसाठी संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक असते, परंतु पुष्कळ लोकांना ही गोष्ट ठाऊक नसते, त्यामुळे इच्छित फलाची प्राप्ती त्यांना होत नाही.
तर संकल्पसुद्धा तुम्ही करून घ्यायचा आहे. त्यानंतर नवनाथ पोथीची तुम्हाला प्रेमभावाने भक्तिपूर्वक पूजा करायची आहे. तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तसेच न्यास, कलश पूजा, शंख, घंटा, दीप यांची पूजा करायची आणि पोथी वाचनास प्रारंभ करायचा. काही वेळा हे पारायण दुसऱ्यासाठी करण्याची वेळ येते. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा फार मोठ्या संकटामध्ये सापडलेली असेल तर तिला स्वतःला हे पारायण करणे अजिबात शक्य नसते. अशा वेळी ते त्या व्यक्तीसाठी दुसऱ्या कुणाला करावे लागते. अशा वेळी संकल्पाचा उच्चार कसा करावा हाही प्रश्न आपल्याला नक्की पडतो. त्यासाठी पुढील प्रमाणे संकल्प सोडावा. म्हणजेच काय, त्या व्यक्तीचं पहिल्यांदा नाव घ्यायचं, त्यानंतर तिच्या गोत्राचा उच्चार करायचा, त्यानंतर शर्मोना वृत्तोह आणि ती स्त्री असेल तर नामना वृत्तोह, त्यानंतर यजमानस्य आणि ती समजा स्त्री असेल तर यजमान्याया, आणि पुढे म्हणायचं श्री नवनाथ देवता प्रीतिद्वारा इष्टकामना सिद्ध्यर्थम श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ पारायण करिष्ये. मात्र संकल्पाचा स्पष्ट उच्चार केल्याशिवाय पारायण किंवा अन्य कोणतेही धार्मिक कृत्य केव्हाही अजिबात करू नये, कारण त्याचे इष्टफल मिळत नाही असा शास्त्रार्थ आहे. अगदी निष्काम भावनेने पारायण करायचे असेल तेव्हा सुद्धा श्री नवनाथ देवता प्रीत्यर्थम किंवा श्री नवनाथ देवता कृपा प्राप्त्यर्थम असे म्हणावे. दुसरे महत्त्वाचे सांगायचे म्हणजे हे वाचन कधीही मनात करू नये, ते मोठ्यानेच करावे. त्यायोगे घरातील वातावरण शुद्ध बनते, बाधा किंवा पीडा दूर पळतात. फक्त मंत्रजप जो आहे तो मनात करावा. पारायण काळामध्ये कसे वागावे? बघा, पारायण काळामध्ये कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे, सत्य बोलावे व संपूर्ण दिवस श्री दत्त व नवनाथ यांचे स्मरण करीत आनंदात तो दिवस घालवावा. वाचलेल्या भागातील नाथांच्या लीलांचे स्मरण चिंतन करावे. या काळामध्ये शक्यतो जास्तीत जास्त वेळ मौनच पाळावे. रोजचे वाचन झाल्यावर श्री गणेश, श्री शिव, श्री देवी, श्री दत्त व श्री नवनाथ यांच्या खड्या आवाजामध्ये आरत्या म्हणाव्यात. तसेच त्यांची निवडक स्तोत्रे सुंदर चालीमध्ये म्हणावीत. रोज किती अध्याय वाचावेत? बघा, पारायण काळामध्ये रोज किती अध्याय वाचावेत याविषयी मतभेद आहेत, परंतु सर्वसाधारणतः पुढील प्रकारे वाचन केल्यास एकाच दिवशी जास्त वाचन करण्याचा आपल्यावर ताण पडणार नाही. इथे मी तुम्हाला 7 दिवसांचं नियोजन देते, त्यानुसार तुम्ही 9 दिवसांचं सुद्धा नियोजन करू शकता, 11 दिवसांचं सुद्धा करू शकता किंवा यापेक्षा कमी कालावधीचं सुद्धा तुमच्या पद्धतीने करू शकता. बघा, पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय आपल्याला वाचता येतील. दुसऱ्या दिवशी 7 ते 12, तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय, सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय. या पद्धतीने आपल्याला 7 दिवसांचं अध्याय वाचन करता येईल. रोजच्या वाचनानंतर आरती प्रसादाबरोबरच शक्यतो देवापुढे धूप जाळावा. धुपामुळे दैवत जागृत राहते, तसेच धुपाच्या सुवासामुळे आपले मनसुद्धा प्रसन्न राहण्यास मदत होते. देवाला हिना अत्तरसुद्धा लावायला अजिबात विसरू नये, कारण ते त्यांना अतिशय प्रिय आहे. पारायण पूर्ण झाल्यावर भगवान शिवशंकर किंवा दत्तात्रेय यांना अभिषेक करावा. तसेच ब्राह्मण व सुवासिनी किंवा मेहून यांना भोजन, विडा व दक्षिणा देऊन तृप्त करावे. स्त्रियांनी पारायण करावे का असा बऱ्याच वेळा प्रश्न येतो. तर पहा, श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण स्त्रियासुद्धा करू शकतात. याचे कारण असे आहे, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ स्त्रियांनी वाचू नये अशी स्पष्ट आज्ञा प्रसिद्ध दत्तावतार श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंभेस्वामी महाराज यांनी आपल्या स्त्री शिक्षा या ग्रंथामध्ये दिलेली आहे. याचे कारण म्हणजे या ग्रंथामध्ये वेदाक्षरे आलेली आहेत असे ते सांगतात, परंतु श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये कुठेही वेदाक्षरे नसल्यामुळे हा ग्रंथ पुरुषांप्रमाणेच स्त्रियांनी सुद्धा वाचण्यास काहीच हरकत नाही. त्यायोगे त्यांचा निश्चितच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पारायण काळामध्ये कोणते नियम पाळावेत? बघा, श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करताना पाठकाने म्हणजेच साधकाने अर्थात पारायणकर्त्याने काही महत्त्वाच्या नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे, तरच त्याला पारायणाचे अनुभव येतील आणि ते नियम पुढीलप्रमाणे आहेत. बघा, अध्याय वाचन हे स्नानोत्तर अंगाला भस्मलेपन करून मगच करावे. भस्म लावताना तो कपाळावर, दोन्ही दंडांवर, हृदयावर व गुडघ्यांना लावावा व ते लावताना भस्मलेपनाचा मंत्र किंवा केवळ ओम नमः शिवाय एवढंच म्हणावं. वाचन करताना ते मनात न करता स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजात करावं. यायोगे ध्वनिकंपने निर्माण होऊन वातावरण शुद्ध होण्यास मदत होते. रोजचे वाचन संपेपर्यंत मध्ये काहीच बोलू नये. वाचन पूर्ण एकाग्र मनाने करावे. ती कथा, तो प्रसंग डोळ्यापुढे उभा राहणं खूप आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला योग्य ती माहिती त्यातून समजते. 7 दिवसातच वाचन संपवावे. म्हणजे तुम्ही 7 दिवसीय पारायण करणार असाल तर जो संकल्प तुम्ही घेतलेला असेल की किती दिवसात मी पारायण संपवणार आहे त्या पद्धतीने व या काळामध्ये देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवावा. या काळामध्ये म्हणजे खरं तर नेहमीच आपण असा नियम पाळला पाहिजे, सात्विकच अन्न सेवन करावं. तसेच कडक ब्रह्मचर्य कायिक, वाचिक व मानसिक पाळावे. या काळामध्ये ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जमेल तितका वेळ जप करावा. पारायण काळामध्ये बाहेरचे काहीच खाऊ पिऊ नये.
त्याचबरोबर या काळामध्ये अतत्वार्थ भाषण, शिव किंवा दत्त यांची स्तोत्रे म्हणावी. रोजचे वाचन संपल्यावर नाथांची मानसपूजा करावी. काहींच्या मते पारायण काळामध्ये नेहमीप्रमाणे पोथी बासनात बांधून ठेवू नये, झालेल्या अध्यायापर्यंत उघडीच ठेवावी. शक्यतो पूर्व किंवा पश्चिम दिशेस तोंड करून बसावे. या 7 दिवसांमध्ये किंवा तुम्ही जेवढा काळ या पारायणासाठी ठरवलेला आहे तेवढ्या दिवसांमध्ये शक्यतो जमिनीवर चटई वा कांबळे टाकून डाव्या कुशीवरच झोपावे. पारायण संपल्यावर पोथीची पुन्हा एकदा पूजा करावी व सांगतेच्या दिवशी भोजनामध्ये भाजणीच्या पिठाचे वडेसुद्धा करावे. तसे नियम सांगायचे तर पुष्कळ आहे, परंतु त्यातील अगदी महत्त्वाचे तेवढे मी तुम्हाला सांगितले. साधकांनी आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे ती लक्षात ठेवावी, ती अशी की प्रत्येक पारायण केल्यावर काही दिव्य अनुभव येतील असेच नाही. अनुभव येणे न येणे हे तुमचे मन व शरीर किती प्रमाणामध्ये शुद्ध झाले आहे व तुम्ही किती भक्तिभावाने तसेच तळमळीने हे पारायण केले यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. सुरुवातीची काही किंवा बरीच पारायणे मन व शरीर शुद्ध होण्यातच खर्ची पडतात, तर कित्येकदा तुमची वास्तू शुद्ध नसेल तर ती शुद्ध होण्यासाठी खर्ची पडतात. साधकांनी या गोष्टी नीट लक्षात ठेवून अनुभव येण्याची काहीच घाई करू नये. पारायण करावेसे वाटणे हा देखील एक अनुभवच आहे, कारण तशी बुद्धी देखील त्या दैवताच्या इच्छेशिवाय किंवा कृपेशिवाय निर्माण होतच नाही. कित्येक श्रीमंत लोक घरामध्ये ब्राह्मणाकडून पारायणे करून घेतात. काहींच्या घरात ब्राह्मणांकडून वर्षभर सप्तशतीचे पाठ सुरू असतात. अर्थात त्याचाही त्यांना फायदा होतो. फक्त अशा पाठांच्या वेळी तो श्रवण करण्याचे पथ्य त्यांनी अवश्य पाळावे, नाहीतर इकडे ब्राह्मण पाठ करतो आहे आणि शेटजी टीव्हीवरील फिल्मी गीतांची मजा लुटतायत असे मात्र होऊ देऊ नये. पारायण काळामध्ये काय खावे? बघा, शुद्ध आणि सात्विक अन्न घ्यावे हे वेगळे सांगायला नकोच. आणि या काळामध्ये कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य असतात. तसेच अधिकस्य अधिकम फलम या न्यायाने या काळामध्ये सोवळ्यात केलेला स्वयंपाक सर्वात उत्तम असतो. तसेच बाहेरचे सर्व पदार्थ वर्ज्य करायचे, बाहेर पाणी पिणे देखील टाळायचे. हे नियम खऱ्या साधकाने खरे तर कायमच पाळावे, तथापि ते न जमले तर निदान पारायण काळामध्ये तरी अवश्य पाळावेत. खरे तर शरीराला एका विशिष्ट पद्धतीने राहण्याचे वळण लागावे यासाठी देखील अधूनमधून पारायणे करायची असतात. असो, काही जण या काळामध्ये हविषान्न खाऊन राहतात, कारण हे अन्न सर्वात सात्विक समजले जाते. धर्मसिंधू या सर्वमान्य ग्रंथात पुढील पदार्थांचा हविषान्न म्हणून उल्लेख आहे, जसं की साळीचे तांदूळ, जव, मूग, तीळ, राळे, वाटाणे इत्यादी धान्य, तसेच पांढरा मुळा, सुरण इत्यादी कंद, सैंधव आणि समुद्रोत्पन्न अशी लवणे, गाईचे दूध, दही आणि तूप, तसेच फणस, आंबा, नारळ, केळे, राय आवळे ही फळे, त्याचप्रमाणे जिरे, सुंठ, साखर आणि काहींच्या मते दूध भात, साखर, गव्हाची पोळी, तूप चालेल. मीठ, तिखट, आंबट नको आणि गूळसुद्धा नको. अर्थात ज्यांना हे पाळणं शक्य आहे अशांसाठीच ही माहिती येथे सांगितलेली आहे. ज्यांना एवढे काटेकोर नियम पाळता येणार नाही अशांनी पारायण काळामध्ये शुद्ध सात्विक अन्न घेण्यास हरकत नाही. आता पोथीच्या बाबतीत काही नियम सांगते. श्री नवनाथ भक्तिसार या पोथीचे पारायण करू इच्छिणाऱ्या साधकांना या पोथीच्या संदर्भात काही सूचना अवश्य द्याव्याशा वाटतात, त्या अशा की ही पोथी एक अत्यंत पवित्र वस्तू समजून ती शक्यतो रेशमी कापडामध्ये बांधून पवित्र जागी ठेवावी. पोथीचे पारायण करताना पाने उलटण्यासाठी बोटाला थुंकी लावून पाने कधीच उलटू नयेत. हा नियम अन्य ग्रंथांची पाने उलटताना सुद्धा अवश्य तुम्ही पाळला तर खूप बरं होईल. रोजचे पारायण संपल्यावर पोथीवर फूल वाहण्यास अजिबात विसरू नये. त्यापूर्वी पोथी कपाळी लावून तिला नम्रभावाने वंदन अवश्य करावे. आरती झाल्यावर पोथीवरून सुद्धा निरांजन आणि उदबत्ती ओवाळायची. पोथीच्या रूपात नाथांचेच वास्तव्य घरामध्ये आहे असे समजून तिची काळजीपूर्वक जपणूक करावी. मानसपूजा कशी करायची तेही थोडक्यात सांगते. बघा, या पाठांचा लवकर अनुभव आपल्याला यावा यासाठी एक प्रभावी उपाय साधकांना सुचवावासा वाटतो, तो म्हणजे मानसपूजा. मानसपूजेमध्ये त्या त्या दैवतांचा संबंध साक्षात मनाशी जोडला जात असल्याने व मन हे शरीरापेक्षा सूक्ष्म असल्याने आपण त्या दैवताच्या निकट लवकर जातो. या संदर्भात महर्षी रमण यांना भेटलेल्या एका वृद्ध स्त्रीची गोष्ट या ठिकाणी मुद्दाम सांगावीशी वाटते. एकदा महर्षी रमण यांच्या दर्शनासाठी दोन म्हाताऱ्या स्त्रिया आल्या. नमस्कार चमत्कार झाल्यावर त्यातल्या एका वृद्ध स्त्रीने महर्षींना नम्र स्वरात म्हटले, महाराज, आज गेली कित्येक वर्ष मी पारायण करते. मला नाथांनी दर्शन द्यावे अशी मी त्यांची कळवळून प्रार्थनासुद्धा करते, परंतु माझी इच्छा अद्याप पूर्ण होत नाही. त्यावर महर्षी क्षणभर विचारमग्न होऊन मग म्हणाले, तुम्ही उद्यापासून भगवंताची मानसपूजा सुरू करा आणि मला तीन तीन महिन्यांनी पुन्हा भेटा. महर्षींचा निरोप घेऊन ती वृद्धा आनंदाने तेथून निघून गेली. त्यानंतर 3 महिने उलटले आणि ती अतिशय तृप्त अंतःकरणाने पुन्हा महर्षींकडे आली आणि त्यांना वंदन करीत म्हणाली, महाराज, माझे काम झाले. भगवंतांनी मला साक्षात दर्शन दिले. मानसपूजेचा महिमा हा असा आहे. मानसपूजा कशी करावी? तर बघा, श्री नवनाथ पोथीचे आपले रोजचे पारायण पूर्ण झाल्यावर त्याच आसनावर डोळे बंद करून बसावे व डोळ्यापुढे कोणत्याही एका आपल्याला जास्त आवडणाऱ्या नाथांची मूर्ती आणावी. मात्र ही मूर्ती दगडी नसावी, तर जिवंत स्वरूपातील असावी. त्यानंतर त्यांना नम्रभावाने मनाचेच वंदन करून आपण एरवी करतो तशीच पूजा परंतु मनाने करण्यास सुरुवात करावी.
पूजेचे सर्व उपचार मनानेच करायचे असल्याने पूजेसाठी सोन्या चांदीची उपकरणे किंवा रत्नजडित समयासुद्धा सहजपणे वापरता येतील. ही पूजा सुरू असताना ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः किंवा ओम चैतन्य जालंधरनाथाय नमः किंवा इत्यादी कोणत्याही नाथांचा कोणताही मंत्र आपल्या आवडीनुसार सतत मनामध्ये सुरू असावा. त्यामुळे चित्त अन्यत्र जात नाही व एकाग्रता साधण्यास आपल्याला खूप मदत होते. या पूजेच्या वेळी नाथांना शुद्धोदकाने स्नान घालावे, भस्म आणि गंध लावावे, गळ्यामध्ये हार घालावा, मस्तकावर आणि पायांवर फुले वाहावीत, उदबत्ती लावावी, धूप दाखवावा आणि विनम्र भावाने त्यांना वंदन देखील करावे. नंतर नैवेद्य दाखवून त्यांची आरती करावी, त्यांच्या पायावर डोके ठेवून त्यांची कृपा होण्यासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर तुम्हाला इतर सुद्धा काही मागणं मागायचं असेल तर ते सुद्धा मागावं. हे सर्व झाल्यावर ती पूजा मनानेच विसर्जित करावी व डोळे उघडावे. मानसपूजा दैवताच्या जवळ लवकर नेते, त्यामुळे तिचे महत्त्व विशेष आहे. या मानसपूजेला वेळही कमी लागतो व ती कोणत्याही साधनांशिवाय तसेच कुठेसुद्धा करता येते. तथापि नाथांच्या कृपेसाठी व प्रसन्नतेसाठी केवळ एवढेच करून भागणार नाही. पारायणकर्त्याने आपले नेहमीचे दैनंदिन जे काही आचरण असते ते शुद्ध तसेच अत्यंत निर्मळ ठेवले पाहिजे. त्याचे आहारावर काटेकोर नियंत्रण असले पाहिजे. खऱ्या साधकाने शक्यतो बाहेरचे म्हणजेच ज्याला आपण परान्न म्हणतो ते खाऊ नयेच आणि हेच उत्तम आहे, कारण त्या अन्नावर कोणतेच संस्कार झालेले नसतील किंवा कोणते संस्कार झालेले असतील हे सुद्धा सांगता येत नाही. परंतु आजकाल बाहेरचे आयतेच पदार्थ घरी आणून खाण्याची परंपरा किंवा तरुण तरुणींना एक चटकच लागलेली आहे. ज्यांना साधना करून काही प्राप्त करून घ्यायचे आहे त्यांनी तरी काही नियम हे कटाक्षाने पाळायलाच हवे. त्याशिवाय त्यांना साधनेतले दिव्य अनुभव प्राप्त होणे कधीच शक्य नाही. साधकाने दुसऱ्याला लुबाडणे, फसवणे या गोष्टीसुद्धा टाळायलाच हव्या. आम्ही एवढी पारायणे केली परंतु आम्हाला दैवी दृष्टांत एकदाही झाला नाही तर काय उपयोग असा पारायण करण्याचा, अशी वारंवार तक्रार करणाऱ्या पाठकांनी म्हणजेच पारायणकर्त्यांनी थोडे अंतर्मुख होऊन यातले आपले काय चुकते आहे याचा कठोरपणे शोध घ्यायला हवा आणि मगच दृष्टांत वगैरेची अपेक्षा त्या पारायण झाल्यानंतर करायला हवी. ओघानेच आले म्हणून शरीर आणि मनशुद्धीच्या संदर्भात आणखी काही शब्द सांगावेसे वाटतात. आमचा हिंदू धर्म हा आचारप्रधान आहे. आचार प्रथमो धर्म हे वाक्य सर्वांच्याच परिचयाचे आहे. हा आचार शरीराच्या व मनाच्या शुद्धीसाठी अत्यंत आवश्यक आहे. मनशुद्धी ही शरीरशुद्धीवर अवलंबून आहे आणि शरीरशुद्धीसाठी अन्नशुद्धी महत्त्वाची आहे. आहारशुद्धो सत्वशुद्धी असे शास्त्रवचन आहे, परंतु शुद्धी म्हणजे केवळ स्वच्छता नव्हे हे विसरता कामा नये. या शुद्धीमध्ये स्वच्छतेबरोबरच पवित्रता अपेक्षित आहे. साबणाने शरीर स्वच्छ होईल परंतु ते पवित्र होणार नाही. खऱ्या पवित्रतेसाठी आचार, विचार, उच्चार व आहार शुद्ध ठेवणे खूप आवश्यक आहे व यासाठी प्राणायाम, उपासना, शुद्ध सात्विक आहार या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या योगे प्राण व मानसद्रव्याची शुद्धी झाली तर ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये म्हटल्याप्रमाणे शरीरातील पंचभूतांपैकी पृथ्वी व आप या तत्वांचे अंश कमी होतात व शरीर हलके होऊन त्या योग्याला आकाशगमनादी सिद्धी प्राप्त होत असते. याच ठिकाणी साधकांनी देवतांना तू सानिध्यम अर्चकस्य तपोबलात हे शास्त्रवचनसुद्धा लक्षात ठेवले पाहिजे. म्हणजे अर्चकाच्या तपोबलावर प्रतिमेमध्ये देवतांचे सानिध्य अवलंबून असते. यासाठीच देवदेवतांची कृपा व सानिध्य हवे असेल तर साधकाने अंतर्बाह्य शुचित्व पाळले पाहिजे. आमच्या धर्मशास्त्रामध्ये परान्न न घेणे, त्याचप्रमाणे सोवळे ओवळे पाळणे इत्यादी नियम याच दृष्टीने सांगितलेले आहेत. परंतु त्यांनाच आम्ही सांप्रत अंधश्रद्धा म्हणू लागलो तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट ती कोणती? इथे आपण 7 दिवसीय पारायणाची माहिती घेतली, म्हणजे 7 दिवसांमध्ये कसे अध्याय वाचायचे, कसे नियोजन करायचे याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तर बरेच जण हाही प्रश्न विचारतात की पारायण 7 दिवसांचंच का? तर म्हणजे काहींचं म्हणणं येतं असं की रोज थोड्या ओव्या वाचल्या तर नाही चालणार का? या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देऊ इच्छिते की रोज थोड्या ओव्या वाचण्यामध्ये चुकीचं काहीच नाही किंवा गैरसुद्धा काहीच नाही. अकरणात मंद कर्णम श्रेया ही म्हण प्रसिद्धच आहे, परंतु 7 दिवसांच्या पारायणाचे महत्त्व काही वेगळेच आहे. ते 1 दिवसाच्या किंवा 3 दिवसाच्या पारायणाला येणं शक्य नाही. या संदर्भात तासगावचे कैलासवासी रावी कुलकर्णी उर्फ आनंद घनराम यांनी दिलेले उत्तर अतिशय लक्षात ठेवण्यासारखे आहे. ते म्हणतात, नुसत्या पारायणापेक्षा सप्ताहाच्या अनुष्ठानामध्ये काही विशिष्ट हेतू असतात. संकल्प कर्मनिश्चया याप्रमाणे कार्यपूर्तीला आपला मनोनिश्चय मदत करत असतो. हा इतका निश्चय नुसत्या पारायणामध्ये असत नाही. सप्ताहामध्ये जो व्रतस्थपणा असतो तो नित्याच्या पारायणामध्ये कोणी पाळीत नाही. व्रतस्थपणे राहिल्याने एक प्रकारची शक्ती उत्पन्न होत असते. सप्ताहामध्ये बहुधा दिवसाचा सर्व वेळ त्यामध्ये खर्ची पडतो, तसा नित्याच्या पारायणामध्ये फारच थोडा वेळ त्या कार्यामध्ये व बाकीचा आपल्या संसारामध्ये जातो. तसेच 7 वार आहेत, वर्ण म्हणजे प्रकाश वर्णसुद्धा 7च आहे, व्यावृत्ती 7च आहेत, पाताळे 7 आहेत आणि स्वर्गसुद्धा 7 आहे. श्री आनंद घनराम यांनी केलेला हा खुलासासुद्धा कुणालाही पटण्यासारखाच आहे. यासाठीच 1 किंवा 3 दिवसांचे पारायण केवळ नाईलाज किंवा वेळेअभावी करण्यास काही हरकत नाही. तथापि अशा पारायणामध्ये खरे तर मनाची एकाग्रता नीट सांभाळता येत नाही, कारण शरीराला तशी सवय नसते. त्यामुळे एक दिवसाचे पारायण करताना शरीराला ताण येतो व काही वेळा तर पारायण केव्हा संपते असा विचारसुद्धा मनात येऊन जातो. यासाठीच सप्ताह पद्धतीने वाचन करणे हाच उत्तम मार्ग होय. म्हणजेच काय, जास्तीत जास्त तुम्ही शक्यतो 7 दिवसीय, 9 दिवसीय किंवा 11 दिवसीय पारायणाला महत्त्व द्यावं. दिव्य अनुभव कधी येतील? बघा, श्री गुरुचरित्र किंवा श्री नवनाथ भक्तिसार अशासारख्या ग्रंथांची भक्तिभावाने पारायणे करणाऱ्या साधकांना काही वेळा अनेक दिव्य अनुभव आल्याचे दाखले आहेत.
यामध्ये नवनाथांचे किंवा एखाद्या नाथांचे दर्शन होणे, त्यांच्याकडून काही संदेश मिळणे किंवा पारायण काही विशिष्ट हेतूने केलेले असेल तर त्या संदर्भामध्ये काही सूचना मिळणे, याचप्रमाणे वृत्ती पूर्ण आनंदमय होणे, सुवास येणे, स्वर्गीय नाद ऐकू येणे, इथपासून आदेश किंवा अलख यासारखे शब्द ऐकू येणे इत्यादी अनेकानेक अनुभवांचा उल्लेख करावा लागेल. प्रस्तुत लेखकाला यापैकी बरेच अनुभव आलेले आहेत. तथापि असे आध्यात्मिक अनुभव दुसऱ्याला सांगू नयेत असा दंडक असल्याने त्याबद्दल जास्त काही सांगू शकत नाही. फक्त असे अनुभव निश्चितपणे येतात व अनुभव येतात ही कपोलकल्पित कथा नव्हे हे ठामपणे सांगण्यासाठीच अनुभव आल्याचे इथे मी सांगितलेले आहेत. अनुभव का येतात? आता बघा, अनुभव कुणाला येतील व ते का येतात त्याबद्दलची माहिती आपण पाहू. हे अशा प्रकारचे दिव्य अनुभव अर्थात पूर्वी सांगितल्याप्रमाणे शरीर व मनाची शुद्धी झाल्यावरच येतील, यामध्ये काहीच शंका नाही. तोपर्यंतची पारायणे या गोष्टींच्या पूर्ततेसाठीच होतील. यासाठीच पाठकांनी म्हणजेच पारायणकर्त्यांनी अनुभवाची घाई अजिबात करू नये. फळ पक्क झाल्यावर झाडावरून आपोआप गळणारच आहे. अगदी त्याचप्रमाणे शरीर व मन एका विशिष्ट पातळीपर्यंत शुद्ध झाल्यानंतर दिव्य अनुभव न मागतासुद्धा आपोआप येणारच आहेत. अर्थात त्यासाठी आणखी काही नियम पाठकांनी पाळणे आवश्यक आहे. पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे वाचन पूर्ण एकाग्रतेने व्हायला हवे. ही एकाग्रता इतकी असावी की कथाप्रसंगाशी पूर्ण एकरूप झाल्यामुळे तो तो प्रसंग प्रत्यक्ष डोळ्यासमोर घडतो आहे असे तुम्हाला वाटले पाहिजे. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे हे वाचन पूर्ण भक्तिभावाने व्हायला हवे. हे दोन नियम फार महत्त्वाचे आहेत. वरवर पाहता ते सोपे वाटत असले तरी ते अंमलात येणे फार अवघड आहे. तर अशा पद्धतीने ही नवनाथ पारायणाची माहिती आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात शेवटी जे सांगणार आहे ते म्हणजे अध्याय वाचतानाची फलश्रुती, त्याचबरोबर उद्यापन कसं करावं. तर नवनाथ भक्तिसार या ग्रंथामधला जो पहिला अध्याय आहे त्याची फलश्रुती अशी आहे की याच्या नित्य वाचनाने किंवा केवळ श्रवणाने सुद्धा घरातील संबंध बाधा त्रासून निघून जाते. अध्याय दुसरा, अपारधनाची प्राप्ती होते. अध्याय तिसरा, शत्रूंचा नाश होतो. अध्याय चौथा, कपट कारस्थाने बंद पडून शत्रूचा नाश होतो व निरंतर शांती लाभते. अध्याय पाचवा, घरात पिशाच्च संचार होणार नाही, ती घरामध्ये असतील तर त्रासून आपोआप निघून जातील. अध्याय सहावा, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो सेवक बनेल. अध्याय सातवा, चिंता व्यथा दूर होऊन जखिनीचे भय असल्यास तेही दूर होईल. यासाठी या अध्यायाचे त्रिकाल वाचन करून एक मंडळ म्हणजे 42 दिवस या अध्यायाला तुम्हाला वाचावं लागेल. अध्याय आठवा, परदेशी गेलेला मित्र किंवा प्रियकर परत येऊन भेटेल, तसेच चिंता आणि व्यथा यामुळे दूर होतील. अध्याय नववा, 14 विद्यांचे ज्ञान तुम्हाला होईल. त्याचबरोबर अध्याय दहावा, याचे अनुष्ठान केले असता स्त्रियांचे विकार दूर होऊन संतती वाढीस लागेल.
अध्याय 11वा, अग्निपीडा दूर होईल व गृहपीडा म्हणजेच त्यातले जे काही दोष असतील ते दूर होऊन संतती तसेच संपत्ती तुम्हाला प्राप्त होईल. अध्याय 12वा, देवतांचा क्षोभ दूर होऊन त्या सुख देतील. अध्याय 13वा, स्त्री हत्येचा दोष नाहीसा होऊन पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 14वा, कारागृहातून मुक्तता होईल. अध्याय 15वा, घरची बाहेरची भांडणे बंद होऊन सुख शांती मिळेल. अध्याय 16वा, दुस्वप्नांचा नाश होईल. अध्याय 17वा, योगमार्गात प्रगती होईल व दृष्टबुद्धी नष्ट होऊन पाठक सन्मार्गाला लागेल. इथे पाठक या शब्दाचा अर्थ पारायणकर्ता किंवा साधक असा आपण घेऊ शकतो. अध्याय 18वा, ब्रह्महत्येचे पातक नष्ट होऊन पूर्वजांची नरकातून सुटका होईल. अध्याय 19वा, मोक्षप्राप्ती होईल. अध्याय 20वा, वेड दूर होईल, प्रपंच सुखाचा होईल. तसेच अध्याय 21वा असं सांगतो, गोहत्येचे पातक दूर होऊन मृत्यूनंतर तपोलोकाची प्राप्ती होईल. अध्याय 22वा, पुत्राची इच्छा असणाऱ्या स्त्रीला पुत्र होईल व तो विद्यावंत होऊन विद्वानांमध्ये मान्यता प्राप्त करेल. अध्याय 23वा, घरामध्ये विपुल सुवर्ण राहील. अध्याय 24वा, बालहत्येचा दोष दूर होऊन वांज स्त्रियांना पुत्रप्राप्ती होऊन तो पुत्र सुखामध्ये नांदेल. अध्याय 25वा, दुसऱ्याचे शाप तुम्हाला बाधणार नाहीत, मानवाशिवाय अन्य जन्म मिळणार नाही. तसेच आरोग्य लाभून पतिव्रता स्त्रीची प्राप्ती होईल व गुणीपुत्राचा लाभ तुम्हाला यामुळे होईल. अध्याय 26वा, कुलामध्ये कुणाची हत्या झाली असेल तर तो दोष नाहीसा होईल, मुले शत्रुत्वाने वागणार नाहीत. अध्याय 27वा, स्थानभ्रष्ट झालेल्यांना आपले स्थान पुन्हा प्राप्त होईल, हरवलेली वस्तू सापडेल. त्यानंतर अध्याय 28वा, साधकाचा विवाह होईल व त्याला सेवाभावी तसेच गुणवान धर्मपत्नी मिळेल. अध्याय 29वा, क्षयरोग दूर होऊन त्रिताप नष्ट होतील. अध्याय 30वा, चोरांच्या दृष्टीला बंधन पडेल, म्हणजेच काय चोरांपासून भय राहणार नाही. अध्याय 31वा, कुणाचेही कपटमंत्र चालणार नाहीत. अध्याय 32वा, गंडांतरे आपोआप टळतील. अध्याय 33वा, धनुर्वात होणार नाही व झाला असल्यास त्याची पीडा दूर होईल. अध्याय 34वा, कोणत्याही कार्यामध्ये यश मिळेल. अध्याय 35वा, पोटी महासिद्धाचा जन्म होईल व त्याच्या योगे 42 पिढ्यांचा उद्धार होऊन लोक त्याची स्तुती करतील. अध्याय 36वा, सर्प किंवा विंचू चावला असल्यास त्याचे विष तुम्हाला बाधणार नाही. अध्याय 37वा, पाठक विद्यावंत होईल तसेच घराण्याला लागलेला डागसुद्धा यामुळे नष्ट होईल. अध्याय 38वा, हिवताप, नवज्वर यासारखे ताप दूर होतील. अध्याय 39वा, युद्धामध्ये तुम्ही विजयी व्हाल. त्याचबरोबर अध्याय 40वा असं सांगतो, यश, ऐश्वर्य, पुत्रपौत्र इत्यादी सर्व गोष्टी तुम्हाला या पारायणामुळे प्राप्त होतील. आता उद्यापनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही एका मुलाला सुद्धा जेवू घातलं तरी पण चालेल. किंवा उद्यापनाचा उद्देश काय असतो की आपण पारायणाची सांगता केली मग कुणाला तरी आपण अन्नदान केलं पाहिजे. तर बरेच जण 9 मुलांना सुद्धा आमंत्रित करतात नवनाथांचं प्रतीक म्हणून, किंवा काही जण जोडपं जेवू घालतात, कुणी मेहून जेवू घालतं तर कुणी ब्राह्मणांना शिधा दान करतं. यापैकी तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. बाहेर जे गोरगरीब लोक आपल्याला दिसतात त्यांना तुम्ही अन्नदान केलं तरीसुद्धा अतिशय उत्तम प्रकारचं उद्यापन तुमचं होऊ शकतं. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री नवनाथ भक्तिसार पारायणाची संपूर्ण माहिती सांगितली. व्हिडिओ थोडासा मोठा झाला पण माहिती देणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा, आपण त्याची उत्तरंसुद्धा रिप्लायच्या माध्यमातून लगेच जाणून घेऊ. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना पारायणासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.